Ajit Pawar येणार अडचणीत, जरंडेश्वर कारखान्याची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून पुन्हा चौकशी सुरू. ईडीचा समेमिरा टाळण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून भाजप सेना युतीच्या सरकारात सामील झालेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. पवार यांच्याशी संबंधित जरंडेश्वर कारखान्यात झालेल्या गैरव्यवहाराची Pune लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून पुन्हा चौकशी सुरू करण्यात आली आहे. हा अजित पवारांसाठी मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. भाजप शिवसेनेसोबत सत्तेत सामील झाल्यानंतर ईडीने जरंडेश्वर कारखान्याची चौकशी करून चार्जशीट दाखल करताना त्यातून अजित पवार यांचे नाव वगळले होते. मात्र आता पुन्हा एसीबीने चौकशी सुरू केल्याने अजित पवार पुन्हा अडचणीत येणार असल्याची चर्चा रंगली आहे. लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा संपताच Pune एसीबी कडून ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. पवार यांच्याशी संबंधित जरंडेश्वर कारखान्यातील कथित गैरव्यवहार या प्रकरणांची पुन्हा चौकशी सुरू झाल्याने महायुतीत आलबेल नसल्याचे बोलले जात आहे. माजी आमदार shalinitai patil यांच्या आधिपत्याखालील जरंडेश्वर कारखाना कर्जात बुडाल्यानंतर तो वाचवण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केला, मात्र त्यांना यश आले नाही. अखेरीस हा कारखाना लिलाव प्रक्रियेत गेला. हा कारखाना गुरु कमोडिटी या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने लिलाव प्रक्रियेतून खरेदी केला. अजित पवार यांच्याशी संबंधित व्यक्तीने हा कारखाना विकत घेतल्याची चर्चा आहे. जरंडेश्वर लिलाव प्रक्रिया बनावट असल्याचा आरोप shalinitai patil यांनी केला होता. त्यानंतर त्यांनी उच्च न्यायालयाचे दरवाजे देखील ठोठावले. न्यायालयाने याबाबत गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यानंतर मुंबईच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर ईडीने चौकशी देखील सुरू केली होती. जरंडेश्वर कारखान्याच्या एकोणीसशे नव्वद ते दोन हजार दहा या कालावधीत असलेल्या संचालक मंडळाच्या कार्यकाळात झालेल्या गैरव्यवहाराबाबत डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये तक्रारी आल्या होत्या. त्याची राज्य सरकारच्या परवानगीने फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये चौकशी करण्याची परवानगी मिळाली. त्या अनुषंगाने ही चौकशी सुरू आहे. त्यामधील अर्जदार, गैरअर्जदार, तत्कालीन संचालक यांची चौकशी सुरू आहे. त्यासाठी आम्ही संबंधित विभागाकडून माहिती मागवत असतो. त्यामध्ये केलेला तो पत्रव्यवहार आहे, यामध्ये नवीन काही नाही, असे Pune लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक अमोल तांबे यांनी सांगितले.